अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे दीप अमावस्या कशी साजरी केली जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. सर्वत्र या अमावस्येला गतहारी या शब्दाचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या म्हणूनही चेष्टा करतात, पण आपण या अमावस्येला दीप अमावस्या म्हणूनच ओळखतो. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असंही म्हणतात. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिवांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. म्हणून या दिवशी घरातील सर्व दिवे धुवून पुसून लावले जातात आणि नंतर पूजा केली जाते. या पूजेत काही ठिकाणी कणकेचा दिवा लावतात. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात असा समज आहे, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात चोवीस जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरात ठेवलेले दिवे स्वच्छ केले जातात व संध्याकाळी पाटावर स्वच्छ कापड टाकून आणि ते दिवे ठेवावे. ते तिळाच्या तेलाने किंवा तुपाने प्रज्वलित करा. या दिव्यांना फुले आणि नैवेद्य दाखवून पूजा करा. पूजा झाल्यानंतर दीप सूर्याग्निरूपस्थम तेजसः तेज उत्तमम गृहाणामर्पकृत्यां पूजा सर्वकामप्रदो भव या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा असा होतो. पितृतर्पण. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील हा उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जातो, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. देवी लक्ष्मी आणि दुर्गा. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात.
दीप अमावस्या कथा. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले. आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा ते समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलवून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.